श्रोते हो, एक सुंदर अशी कथा घेऊन आलोय. अनेक वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. एका लहानशा गावात एक गरीब शेतकरी आपल्या पत्नी आणि एकुलत्या एका मुलीसोबत राहत होता. शेतकरी प्रामाणिक आणि मेहनती होता, पण परिस्थिती ही त्याच्या बाजूने नव्हती. तो अनेक वर्षापासून गरिबीशी झुंजत होता. वेळोवेळी त्याला आपल्या कुटुंबाचं पोट भरण्यासाठी गावच्या जमीनदाराकडून कर्ज घ्यावं लागायचं, पण शेतीत तोटा आणि उत्पन्न कमी असल्यामुळं तो कर्ज फेडू शकत नव्हता. बऱ्याच वर्षापर्यंत शेतकऱ्यांना जमीनदाराकडे वेळ मागितला आणि प्रत्येक वेळी जमीनदारांना थोडा वेळ दिला. पण एके दिवशी जमीनदारानं ठरवलं की आता त्याला आपलं कर्ज कसंही करून ते वसूल करायचंय. एकदा तो शेतकऱ्याच्या घरी गेला तेव्हा त्याची नजर शेतकऱ्याच्या तरुण आणि सुंदर मुलीवर गेली. तिला पाहून तो मोहित झाला आणि त्यानं एक योजना आखली. दुसऱ्या दिवशी तो शेतकऱ्याकडे गेला आणि म्हणाला, हे बघ, तू जर तुझ्या मुलीचं लग्न हे माझ्याशी केलं तर मी तुझं सगळं कर्ज माफ करीन. हे ऐकून शेतकरी आणि त्याची मुलगी आश्चर्यचकित झाले. जमीनदार बराच वयस्क आणि कुरूप होता. तेव्हा शेतकऱ्यानं नम्रतेनं नकार दिला, पण जमीनदाराचा अहंकार दुखावला गेला. तो चिडून म्हणाला, हे बघ, जर तू माझं ऐकलं नाहीस ना तर मी तुला तुरुंगात टाकीन. ही गोष्ट गावच्या पंचायतीपर्यंत पोहोचली. पंचांनी प्रकरणाचं गांभीर्य हे लक्षात घेतलं आणि एक मार्ग सुचवला. निर्णय मुलीच्या नशिबावर सोडावा. त्याने जमिनीवर काळे आणि पांढरे खडे टाकले आणि जमीनदाराला सांगितलं की त्यानं त्यातलं एक काळा आणि एक पांढरा खडा वेगवेगळ्या पिशव्यामध्ये टाकावा. नंतर त्या दोन पिशव्यापैकी कोणतीही एक पिशवी उचलून त्या मुलीने एक खडा काढायचा, तोही न पाहता. नियम असं होतं, जर मुलीनं काळा खडा काढला तर तिला जमीनदाराशी लग्न करावं लागेल आणि कर्ज माफ होईल. जर तिनं पांढरा खडा काढला तर तिचं लग्न होणार नाही आणि कर्जही माफ होईल. आणि जर तिनं खडा काढण्यास नकार दिला तर तिच्या वडिलांना तुरुंगात जावं लागेल. जमीनदार पिशवीत खडं टाकत असताना शेतकऱ्याच्या मुलीनं पाहिलं की त्यानं दोन्ही पिशव्यांमध्ये फसवणूक करत काळे खडे टाकलेत. म्हणजे ती कोणतीही पिशवी निवडली तरी काळाच खडा निघणार होता. पण मुलगी घाबरली नाही. तिनं शांतपणे विचार करून एक युक्ती काढली. ती हसत हसत पुढे गेली आणि एका पिशवीतून एक खडा काढला आणि तो मुद्दाम जमिनीवर पडू दिला. तो खडा जमिनीवर असलेल्या इतर खड्यामध्ये मिसळून गेला. ती म्हणाली, अरे मी पाहिलेच नाही की मी कोणता खडा काढला, आता काय करायचं?
पंचांनी विचार केला आणि म्हणाले, हरकत नाही, आपण दुसऱ्या पिशवीतला खडा पाहू. त्याच्या उलट रंगाचा खडा या मुलीनं काढला असेल. दुसरी पिशवी उघडली असता त्यातून काळा खडा निघाला. त्यामुळं सगळ्यांनी मान्य केलं की मुलीनं पांढराच खडा काढला असणार आणि परिणामी तिला जमीनदाराशी लग्न करावं लागलं नाही आणि तिच्या वडिलांचं कर्ज सुद्धा माफ झालं. उलट जमीनदाराची फजिती झाली. श्रोते हो, या कथेतनं फक्त आपण इतकंच घ्यायचं की अडचणीच्या वेळी घाबरायचं नाही. जर आपण आपला संयम आणि शानपणानं विचार केला तर कोणत्याही कठीण परिस्थितीवर मात करता येत असते. संकटापासून पळ न काढता शांतपणे आणि बुद्धीनं मार्ग शोधायचा असतो आणि तरच तो मार्ग सापडत असतो.